ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लक्ष्मण हाकेंची जीभ हासडणाऱ्यास 1 लाखाचं बक्षीस देऊ, मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक गंगाधर काळकुटे. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके सतत दोन जातीत तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न करत असून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल देखील एकेरी भाषेत बेताल वक्तव्य करत आहेत. लक्ष्मण हाकेंनी जातीय तेढ निर्माण करू नये, अन्यथा त्यांची जीभ हासडली जाईल. तर जो कोणी लक्ष्मण हाके यांची जीभ हासडेल त्याला 1 लाख रुपये बक्षीस देऊ, अशी घोषणा मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी केली आहे. यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी असे वातावरण तापलं आहे.
दरम्यान माझी जीभ कशाला हसडता, जीवच घ्या असे आवाहन लक्ष्मण हाके यांनी केलं. मी संविधानिक पद्धतीने वक्तव्य करतो हे साऱ्या महाराष्ट्राला माहीत आहे. माझे वक्तव्य लोकशाहीला धरून आहे. उलट मनोज जरांगे पाटील हेच अभद्र आणि शिवराळ भाषेत बोलतात असेही लक्ष्मण हाके म्हटले आहेत. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी 29 तारखेला मनोज जरांगे पाटील मुंबईकडे रवाना होणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवर ओबीसी विरुद्ध मराठा आंदोलकांचे शाब्दिक युद्ध होत आहे.